तर आपण मजूर ठेवला, मजुरा इन्कम काढून मग तेवढे म्हणजे कमी जाणार की नाही का?
हम्म.
याच्या असे.
मग आता तुम्ही कधी बंद केला? म्हणजे तुम्ही आता हा व्यवसाय चालू आहे, पण तुम्ही याच्यात लक्ष द्यायचं तुम्ही अच्छा, चार वर्षापूर्वी तुम्ही हे केलं का?
चार वर्ष झाले. प्या प्यारले झालं मग चार वर्ष. हा, चार. हा. म्हणजे मु- मुलं पहिले खरीच होती, पण जास्तीत जास्त मी करायचो.
नंतर मग तुमच्या मुलांनी सांभाळायला चालू. हा. अच्छा.
तो मुलांना नको भट्टी गरम.
हा हा हा.
त्या मुलांना सगळं माहिती होतं, करायचं कसं काय सगळं माहिती, पण त्यांना नको आहे तात्पर्य, स्वतः मीच करायचं.
हा हा. हा.
मग हे झाल्यामुळं मग मुलं करायला लागली.
बरोबर. आणि अं, ब- याच्यामध्ये अं, जे गिऱ्हाईक आहे तुमचं रेग्युलर, तुमच्या वयाचं तुमचे जुने मित्रमंडळी येतात का अजून?
हो.
असे आवर्जून दोन तीन मित्रांची काही नावं सांगतात का?
आवड सांगू शकतो.
सांगा ना.
आमचे प्रकाश शेट्टी आहेत, आमचे प्रकाश शेट्टी गाडीवान.
अच्छा, ते पण इथं भजी खायला येतात.
हो.
अरे वा.
ते अजून पोखरणा.
अं, ते अं, हे अं, काचाची कंपनी आणि शाळेवाले.
पोखर ठीक आहे. हो. हो.
बर.
पोखरणा आहेत.
हा
अजून तुम्हाला सांगतो, बोरी नेमीचंद शेठ, बोरी शेठ नेमीचंद ते येतात.
हा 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 हा. बरोबर.
अजून बोरा येतात, बोर बापना शेठ येतात, चंद्रकांत शेठ बापना.
हा. ते पण येतात.
हो.
हा.
अजून अं,
मग तुम्हाला आता पुढं असं वाटतंय का, म्हणजे हा व्यवसाय एवढ्यापर्यंत ठेवला?